धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन भाजपनं दिलं होतं, पण चार वर्ष संपले तरी देखील आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाहीये. भाजप सरकारनं आमच्या समाजाशी गद्दारी केली आहे. अशा सरकारना जागं करण्यासाठी महाराष्ट्रात धनगर समाजाच्या एक्क्याण्णव सभा घेणार असल्याचं मत गोपीचंद पडळकर यांनी मुखेडमध्ये धनगर समाजाच्या आरक्षण एल्गार मेळाव्यात बोलताना सांगितलंय.
मुखेडमध्ये धनगर समाजाच्या आरक्षण एल्गार मेळाव्याप्रसंगी अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव हाके हे होते, तर धनगर आरक्षणासाठी अहोरात्र प्रयत्न करत असलेले समाजाचे नेते उत्तमरावजी जानकर, गोपीचंद पडळकर, डॉक्टर यशपाल भिंगे, अशोक रावीकर, गंगासागर सुगावकर, भाऊसाहेब पाटील मंडलापूरकर, व्यंकटराव दबडे, शिवाजी कोणापुरे यांसह समाजाचे आजीमाजी पदाधिकारी उपस्थित होते. राज्य शासनाने धनगर समाजाचं आरक्षण लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी जाहीर करावं. आता आम्ही आरक्षण मिळवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आमच्या मतावर निवडून आलेले मुखेड भाजपचे आमदार तुषार राठोड, तुम्ही जाऊन तुमच्या मंत्र्यांना सांगा की आता माझ्या पायाखालची वाळू सरकायला लागली आहे, कारण धनगर समाज एक झालाय. माझ्या समाज बांधवांनी येत्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत तुमचा आमचा बाप जर थांबला तर चुकून सुद्धा मतदान भाजप
शिफारस केंद्राकडे पाठवून परत मोदींना निवडून द्या, मग तुम्हाला दोन हजार एकोणीस नंतर आरक्षण देतो असं म्हणायचं. त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला मला या मुखेडच्या या मैदानातून सांगायचं आहे, अरे भारतीय जनता पार्टीच्या सरकारमधल्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या मंत्रालयाच्या मजल्यावरच्या प्रत्येक मंत्र्यानो या मुखेडच्या मैदानाकडे जरा लक्ष द्या. या मतदारसंघातून या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती निवडून जाणाऱ्या तुषार राठोडांना मला सांगायचं आहे की जे भाजपवाले तिथं मुंबईमध्ये बसलेले आहेत त्यांना तुम्ही जाऊन सांगा की माझ्या बुडाखालची सगळी आता वाळू सरकायला लागलेली आहे. धनगरांच्या पोरांनी ठरवलंय, हे दोन पुढच्या काळामध्ये जर भारतीय जनता पार्टीनं धनगर समाजाला एसटीचं आरक्षण दिलं नाही तर भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती स्वतःचा बाप जरी उभा राहिला तर त्याला मतदान करायचं नाही. जर भाजपनं आपल्याला एसटीचा धाकडा दिला नाही आणि जर माझी आई जरी भाजपच्या चिन्हावरती उभा राहिली तर मी भाजपला मतदान देणार नाही. तुम्ही देणार का? तुमच्या घरातलं कोण उभा राहिलं तर वर हात करून सांगा.
देणार का? मागची लोक हात करत नाही, तुम्ही आमच्या बरोबर नाही का? अरे सगळ्यांनी शपथ घ्या बिरोबाची खंडोबाची. गोपीचंद आमदार होऊन एकटा प्रश्न मिटत नाही. मी उद्या मंत्री झालो प्रश्न मिटत नाही. मला झोपायला बंगला मुंबईमध्ये मिळेल, फिरायला गाडी मिळेल, माझ्या पाठीमागे पोलीस मिळतील, शासनाचे पीए मिळतील, मला भले लट्ट पगार मिळेल, पण समाजाचा प्रश्न मिटत नाही. एक दोन तीन चार आमदार मंत्री होऊन प्रश्न मिटत नाही. तर धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचा दाखला मिळाला तर या राज्यातून आरक्षण कशासाठी पाहिजे? अरे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. अरे मग आम्ही ब्याण्णव हजार या मुखेड मतदारसंघामध्ये आहे, तर मग आमचा आमदार का नाही? का तुम्हाला राग येत नाही? का तुमच्या तळपायची आग मस्तकात जात नाही? का तुमच्या डोक्यामध्ये छिनछिन्या येत नाही? का तुम्हाला राग येत नाही? अरे आजोबाचा, बापाचा, आईचा, बहिणीचा अपमान या व्यवस्थेने केलाय, मग तुम्हाला का वाटत नाही की आपला आमदार मुंबईच्या त्या विधानसभेमध्ये असावा? तुम्हाला का वाटत नाही जिथं कायदे बनवले जातात तिथं आपला लोकप्रतिनिधी असावा, आपला आमदार, आपला खासदार इथून असावा? हे तुम्हाला का वाटत नाही मित्रांनो? हे तुम्हाला आजपासून वाटायला चालू होईल. तुम्हाला का वाटत नाही मित्रांनो? हे तुम्हाला आजपासून वाटायला चालू होईल.
यावेळी बोलताना उत्तमराव जानकर म्हणाले की धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आपल्याला मोठा संघर्ष करावा लागतोय. आरक्षणाचा लढा तीव्र करण्यासाठी विधानसभेत आपल्या समाजाचे आमदार वाढवणं आवश्यक असल्याचं जानकर सभेला मार्गदर्शन.
आम्ही दोघांनी ठरवलं की या राज्यामधल्या तरुणाला संघटित करून इतकी प्रचंड ऊर्जा तयार करू, तर गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर या मुखेडचा आमदारच काय आणि नांदेडचा खासदारच काय, परंतु अख्खं मंत्रालय खड्ड्यामध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही.
बळीराजा कंटाळून आत्महत्या करत आहे, तेव्हा त्यांच्या कुटुंबियांना काय सहन करावे लागते ते त्यांनाच कळते. देवेंद्र साहेब, हे तुम्हाला एसी मधल्या ऑफिसात बसून कळणार नाही, कळणार नाही. सरकार, तुम्ही जर एसीच्या कारच्या बाहेर कधी पाऊल टाकला असेल तर तुम्हाला कळेल त्या शेतकऱ्यांचे काय हाल अपेक्षा होतात ते. सरकार, आज मला तुम्हाला ठणकावून सांगायचंय, सरकार आज मला तुम्हाला ठणकावून सांगायचंय, भ्रष्टाचारीच्या आगीमध्ये घरे आमची जाळली किती, भ्रष्टाचारीच्या आगीमध्ये घरे आमची जाळली किती, खरे सांगा पुढाकारांना, वचनं तुम्ही पाळली किती?
आपल्याला आज इथं माग केलेला आहे, आपण आज पुढे आलेच पाहिजे. अरे उभी जसं शिवबाची तलवार एक धार असते, अरे तशी उभी तलवार शिवरायाची एक धार असते, तसाच धनगर समाज हे एक झालेला आहे, तसाच हे धनगर समाज एक झालेला आहे. अरे पिवळं वादळ सुटलेलं आहे, अरे पिवळं वादळ सुटलेलं आहे, ते सरकार कुठं झोपा काढताय का? त्याला चेवी करा, ते उडून जाईल त्या वादळामध्ये. अरे पिवळा वादळ सुटले आहे, ते सरकार जागीच झालं पाहिजे. अरे दोन हजार चौदा मध्ये सरकारनं आम्हाला सांगलं होतं की एस टी ला मी सर्टिफिकेट देणार. काय झालं? सरकार कुठं आहे रे? सरकारला हे धनगर समाज दिसत नाही का? त्या सरकारला जरी दिसत नसेल तर त्याला गॉगल आणून दे भाऊ, पण आम्हाला त्यांनी बघलंच पाहिजे. आणि धनगर समाज हे कुठेही पुढे राहिलंच पाहिजे. आरक्षण म्हणजे आमचे जीवनदान आहे. M P C, I P S, I S, engineer व डॉक्टर कधी होणार? सरकार आम्हाला आमचे स्वप्न केव्हा देणार? बाकी उरले नाही काही. एकत्र झाल्याशिवाय पर्याय नाही. एकीचे बळ दाखवून देऊ, आरक्षण आपल्या खिशात घेऊ, हाच मनामध्ये धरला पाहिजे ना. बरोबर भेटेल मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचा आशीर्वाद. एवढे बोलून मी इथे थांबू
लागलाय. याचे कारण म्हणजे आरक्षण नाही. अहो सरकार, कित्येक वर्ष झाले तुम्हाला आरक्षण मागतोय आम्ही. हा धनगर समाज आपल्या कुटुंबाचे ओझे सहन करत आहे, म्हणून मनातून डरकाळी निघत आहे की आरक्षण शिकू देईना आणि सरकार मायबापाच्या कष्टाला मोल देईना. डरकाळी निघत आहे की आरक्षण शिकू देईना आणि सरकार मायबापाच्या कष्टाला मोल देईना.
प्रतिनिधी Mujib Sayyad, N T V news Marathi, Mukhed, Nanded.